नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी प्रत्येक वेळी तुम्हाला यूजफुल असाच व्हिडिओ देत असते आणि ह्यावेळीसुद्धा मी अगदी यूजफुल असा व्हिडिओ देणार आहे. तर बघा, आपल्याला हेअर कट खूप आवडतं, आपल्याला वाटतं की हेअर कट करावा वगैरे, आणि पार्लरला गेल्यानंतर चारशे रुपये घेतात हेअर कट करण्यासाठी. विथ आपली केस एवढी छोटी करून टाकतात ना की असं वाटतं हेअर कट केला का काय केला, एवढी छोटी केस होतात. तर प्रत्येक वेळी असंच होतं, माझी तर एवढी केस वाढतात, मी हेअर कट करायला जाते आणि माझी एवढी केस होऊन जातात. तर प्रत्येक वेळी हेच आहे. पण ह्यावेळी मी काय आता बाहेर जाणार नाही, मी घरच्या घरीच हेअर कट करणार आहे आणि तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आंघोळ केली त्यावेळी मी केस धुतले होते. आता खालची केस तर म्हणजे ओली आहेत आतून, पण वरची केस सुकलेली आहेत आणि आपल्याला सुकलेली केस बिलकुल न नको आहेत. तर मी कोणता हेअर कट करणार आहे, मागच्या वेळीसुद्धा मी कधीही लेअर किंवा स्टेप कटच करते, सो ह्यावेळेसुद्धा मी त्याच्यापैकीच एक ट्राय करणार आहे आणि घरी करतो त्यामुळे बघू कसा जमतोय. त्यामुळे मी पहिल्यांदा नाही सांगू शकणार की माझा नेमका कोणता कट <laughs> होईल, ते मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही सुरुवातीला स्टार्टिंगला, पण केल्यानंतर आपल्याला नक्कीच त्याचा रिझल्ट कळेल, त्यावेळेस मी सांगेन. मी ट्राय तर स्टेप कट करायला करणार आहे. सो स्टेप कट आपण आज करतोय, तर बघूयात कसा होतोय तो. आणि घरच्या घरी स्वतः स्वस्तात मस्त. तुम्हाला काय काय सामान लागणार आहे, फक्त लागणार आहे एक कैची. जर तुम्हाला ड्राय ड्रायर असेल तुमच्या घरात तर चांगलंच आहे, त्याने काय होतं केस थोडी पटकन सुकले जातात, त्यासाठी युजफुल ठरतो. त्यानंतर जो आपला रोलरचा असा कांगा असतो बघा, कॉम, जो की त्याला प्रत्येक साईडनं कॉम असतात, तो तो आपल्याला लागतो एक, पण तो आता माझ्याकडे नाही आहे. मी माझ्याकडे जे सामान आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे की मी कसं करणार आहे. सो मी फर्स्ट टाईम ट्राय करते, बघूयात आपण आजचा रिझल्ट कसा येतो फायनल. तर चला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात पहिलं पूर्ण केस ओली करून घ्यायचे आहेत. तर डायरेक्ट ओली करू नका, डायरेक्ट ओली केलं तर हिवाळ्याचे दिवस आहेत, जास्त थंडी वाजेल, म्हणून मी स्प्रे बॉटलने करते, कारण स्प्रे बॉटलने पाणी जास्त लागत नाही आपल्या डोक्याला आणि त्यामुळे आपल्याला गार पण जास्त लागणार नाही. तर तुम्ही शक्यतो केस धुतल्या धुतल्या हेअरकट करायचं ट्राय करा घरच्या घरी, म्हणजे कसं पुन्हा पुन्हा रिपीट ताप मलाही करायचं होतं, पण रुद्रला स्कूल पाटला पाठवेपर्यंत माझी केस अर्धीने मी सुकली होती, नाहीतर मी त्यासाठीच आज केस धुतली होती. तर खूप छान अशी केस मी ओली करून घेतली. त्याच्यानंतर आता मी केस विचरून घेते. तर व्यवस्थित पकडायच्या केस, नाहीतर केस सगळी तुटून येतील. ओली केस विचरताना व्यवस्थित पकडायची आणि हळूहळू विचरायची, नाहीतर सगळी केस ओलीमध्ये तुटले ना तर काय खरं नाही, सगळी तुटून जाते. तर बघा व्यवस्थित अशी मी सगळ्या केसातला गुंता काढून घेतला आहे, थोडा पण गुंता शिल्लक ठेवायचा नाही, अगदी प्रॉपर केस विचरायची आणि ओली झाल्यानंतर शक्यतो जास्त गुंता चांगल्या प्रकारे निघतो. तर आता मी व्यवस्थित इथं पूर्ण गुंता काढून घेतलेला आहे, केस एकदम छान असे विचरून घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतर बघा मी पाठीमागचा पार्ट म्हणजे तुम्हाला मी पाठीमागं दाखवते कसं करायचं. तर पाठीमागं आपल्याला भांग पाडायचा आहे, जसा की मी तुम्हाला दाखवला. मधून आणि पाठीमागं दोन्हीकडे तुम्हाला भांग पाडायचा आहे. सुरुवातीला स्टार्टिंगला दोन्ही वेगवेगळे पार्ट करायचे, ठीक आहे. तर बघा कशा प्रकारे, तर पाठीमागचा भाग अगदी व्यवस्थित असायला हवा. पुढचा मुजतो, पुढच्याचं काही नाही, पण पाठीमागे भांगच ठेवायचा. तुमचा भाग जर मोडला तर व्यवस्थित हेअरकट होणार नाही, त्यामुळं पाठीमागं भांग करायचा. आणि त्यानंतर दोन्ही पार्ट आपल्याला पुढच्या साईडला घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे भांग मोडणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. भांग जसाच्या तसा आपला राहायला हवा, ही एकच गोष्ट लक्षात ठेवत आपल्याला व्यवस्थित पुढच्या साईडला सगळी केस आणायची आहेत. बघा अशा प्रकारे. तसं ते स्वतःच्या हाताने आपण करतोय तसं तर जमतं, फक्त अंदाज घेत घेत करायचं. स्वतःचा स्वतःला अंदाज चांगल्या प्रकारे येतो शक्यतो. मला असं वाटतं की आपलं स्वतः ज्यावेळी आपण अंदाज घेतो त्यावेळेस चांगलं कळतं. तर बघा पाठीमागचा भाग मी न मोडता सगळी केसं पुढच्या साईडला घेतलेली आहेत अशा प्रकारे व्यवस्थित. बघा आज आपली कानाच्या तिथे जरा छोटी मोठी केस असतात ती राहून द्यायची, एवढं काही नाही. तर आता इथं आपल्याला एक रबर बँड पॅक लावायचा, एकदम पॅक केस बो बांधून घ्यायचा इथं. बघा केस लूज सोडायची नाहीत, एकदम टाईट केस ओढून घ्यायची आणि मग बांधायचं. तर अजून माझा पाठीमागचा भांग मोडला नव्हता, लक्षात द्या. त्यानंतर पुढची केस एकदम सरळ विचरून घ्यायची, थोडा पण गुंता किंवा गाठी शिल्लक नाही राहणार ह्याचं थोडं लक्ष द्यायचं, कारण आपण घरच्या घरी जरी करत असलो तरी आपला चांगला व्हावा याकडे आपलं जास्त लक्ष असलं पाहिजे. तर बघा व्यवस्थित केस विचरून घेतले आहेत. बघा कसा शेपटी आल्यासारखं पुढं झालं केसांना, नासली केस मला बिलकुल आवडत नाही, एकदम शेपूट आल्यासारखं वाटतं. तर बघा आता तुम्हाला किती केस कट करायचे आहेत, जिथं तुमची सरळ केस येत आहेत म्हणजे असं वाटतं की इथं सगळे पार्ट सेम आहेत तर तिथून आपल्याला कट करायचं आहे. तर बघा मी मला जेवढी कट करायची होती तेवढी कट केली. तर माझी जी कट केलेली केस आहेत ते बघा एकदम सरळ आहेत, एक्झॅक्ट बघा एकदा एक्झॅक्ट सरळ आहे. आणि त्याच्यानंतर एक छोटी कैची घ्यायची आहे आणि असं कचकच करायचं, म्हणजे आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे असतात केसामध्ये. तर तुम्ही शक्यतो पार्लरमध्ये चेक केलं असेल की असं कट्स देतात तर कशासाठी, तर त्यामुळे होतं काय, आपल्या जे खालच्या गबट असतात ते खालची केस असतात ते एकदम छान स्प्रिंगली दिसतात आणि मस्त आपला कट दिसतो. त्यासाठी असं छोटे छोटे कट्स देणं गरजेचं आहे. तर छोटे छोटे द्या, मोठे द्यायला गेला तर जास्त केस कट होतील. तर त्यासाठी तुम्ही अशी माझ्यासारखी छोटी कैची वापरा, म्हणजे त्यामुळे छान असे कट्स दिले जातात. तर आता आपल्याला केस सोडायचे आहेत बघा व्यवस्थित आता, तर व्यवस्थित स्टेप निघतात असं केल्यामुळे. तर आता पुन्हा आपल्याला मधून भांग पाडून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूला दोन्ही पार्ट्स आपले लावायचे आहेत. बघा व्यवस्थित विचरून घ्यायचे. तर इतक्या एक्झॅक्ट असे आपल्या स्टेप झालेल्या आहेत.
बघू शकता. तर इथंच आपली प्रोसेस संपत नाही, अजून प्रोसेस बाकी आहे. तर सुरुवातीला सतत विचारत राहायचं, गुंता काढायचा प्रयत्न करायचा. तर बघा किती छान आपल्या स्टेप झालेल्या आहेत, किंवा खालच्या साईडला पहिली लांब, त्याच्यानंतर छोटी, त्याच्यानंतर थोडी छोटी, तर अशा झालेल्या आहेत. बघा इथून आपल्या स्टेप अगदी प्रॉपर आलेल्या आहेत, बघू शकता. अगदी कल क्लिअर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता नंतर काय करायचं, सगळी केस आपल्याला पाठीमागं टाकायचे आहेत, ठीक आहे. आणि पुढं आपण बघा केस पुढची जसं आपण बो बांधतो किंवा पप बांधतो ना, जेवढी पपला आपण केस घेतो तेवढी केस आपल्याला पुढची घ्यायची आहेत. आता खूप मुली अशा पप बांधतात पुढच्या साईडला, तर त्यांना माहीतच असेल कसं पपला आपण केस घेतो तशी आपल्याला पुढच्या साईडची केस घ्यायची आहे. मागच्या साईडची आपल्याला केस घ्यायची नाही, तेवढं लक्षात ठेवा. तसं मला सुद्धा स्वतःचं स्वतः करत होती तर एवढं क्लिअर कळत नव्हतं, पण मी तसं बऱ्यापैकी चांगलं करण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतरसुद्धा आपल्याला ही केसंसुद्धा इथं पॅक करायची आहेत, पुढच्या साईडला घेऊन व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची, हलणार नाहीत केस. एक जरी केस मागं पुढं सरला तर तुमच्या सगळ्या स्टेप बिघडून जातील. तर त्यानंतर आपल्याला तुम्हाला जेवढी कट्स करायचे आहेत तर तुम्ही जास्त करू शकता. मी एकदम नॉर्मल कट करणार आहे, कारण मला ते तोंडावरती जास्त बटा आवडत नाहीत, पण खूप मुलींना तशा बटा आवडतात. त्यांनी काय करा, अजून थोडी छोटी कट करा. मी थोडीशीच कट केली, तुम्ही अजून जास्त कट करा, म्हणजे तुमच्या छान अशा पुढच्या साईडला बटा तयार होतील किंवा ते पुढच्या साईडपर्यंत येतील. खूप मुलींना आवडतं असं पुढच्या साईडला बटा, पण मला तसं आवडत नाही, म्हणून मी खूप कमी प्रमाणामध्ये कट केले फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यानंतर मी इथे सुद्धा छोटे छोटे कट्स देणार आहे, कारण कट्स देणं व्हेरी इम्पॉर्टंट असं आहे. तर व्यवस्थित बघा कट्स दिले. तर मी जसं सांगितलं तसं अशी छोटी कैची वापरा, मोठी कैची वापरली तर तुमची केस खूप जास्त प्रमाणामध्ये कट होतील. ही कैची इतकी लहान आहे की फक्त एखादा केस या कैचीनं तुटतो, त्यामुळे मी सांगते की अशी छोटी कैची वापरा. तर बघा आता इथल्या आपलं व्यवस्थित अशा स्टेप्स बघा किती छान अशा स्टेप तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जास्त छोटे हवे असतील ना अजून थोडी छोटी कट करा. मला जास्त लांब ठेवायची होती, जास्त शॉर्ट केस करायची नव्हती, त्यामुळे मी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये कट केलेले आहेत, पण तुम्ही जास्त प्रमाणामध्ये कट करा. तर आता बघा मी सगळे केस अजून एकदा विचरून घेणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवण्यासाठी तर मी ड्रायरने केस पटापट सुकवून घेते. तुमच्याकडे ड्रायर नसेल तर अशीच केस सुकू द्या, त्यानंतर पुढची प्रोसेस करा, काहीच प्रॉब्लेम नाही. अशीच केस सुकवली तरी चालतील. तर मी ड्रायरने केस व्यवस्थित असे सुकवून घेतलेले आहेत, बघू शकता एकदम व्यवस्थित आपले असे केस सुकलेले आहेत. तर आता करायचं काय, तर पूर्ण केस सुकलेली नाही आहेत अजून, लक्षात ठेवा, अजून थोडी नॉर्मल ओली आहेत. आणि आता काय करायचं, तुमच्याकडे जर तो गोल कांगवा असेल तर चांगलीच गोष्ट आहे, माझ्याकडे नव्हता म्हणून मी माझा जो आहे तो वापरला. आणि एक एक बट घ्यायची, अशी स्प्रिंग करायची आणि त्यानंतर आपल्याला गरम वाफ द्यायची आहे त्या केसांना, जेणेकरून ते केस आपली छान शाईन करतील आणि आपला हेअर कट अजून जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. त्यासाठी आपल्याला ही स्टेप फॉलो करायची असती.
तर तुम्हीसुद्धा ही करा शक्यतो. तुमच्याकडे जरी हेअर ड्राय नसेल तर तुम्ही नॉर्मली कपडा गॅसवरती गरम करायचा आणि तो कपडा तुम्हाला याच्या केसांवरती दाबून धरायचा आहे. तुमच्या केसांना छान वाफ लागेल. वाफ देणं थोडंसं गरजेचं आहे मला असं वाटतं. तसं जास्त गरजेचं आहे असं मी म्हणणार नाही, तुम्ही नॉर्मली करू शकता हेअरकट, पण असेल तर चांगलं आहे. आणि वाफ थोडी बसली ना केस पटकन सुकतात किंवा जिथे आपण वाफ दिले, आता तशी मी जसे स्प्रिंग करलेत केस आणि जिथे वाफ दिली तिथे ती केस छान स्ट्रेट होतात. स्ट्रेट तर नाही म्हणता येणार पण असे छान शाईन देतात किंवा आपला कट थोडासा अट्रॅक्टिव्ह दिसायला मदत होते. तर आता मी सगळ्या केसामध्ये व्यवस्थित करून घेतलं आणि आता पुन्हा वाफ देते, कारण थोडी केस मला ओली वाटत होती, मला पूर्ण सुकवून घ्यायची होती म्हणून. तर हा ह्या हेअर ड्रायची लिंक मी ऑलरेडी दिलेली आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर हा ड्रायर फक्त दीडशे रुपयांना भेटतो, तुम्ही नक्की परचेस करा. तुम्हाला मी स्ट्रेटनरसुद्धा दिलेला आहे सोबत लिंक, पण तुम्हाला फक्त ड्रायर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घ्या. फक्त दीडशे रुपयाला हा ड्रायर आहे आणि वाफ खूप छान. तर बघा व्यवस्थित अशी माझी केस सुकवून इथं झालेले आहेत आणि क्या बात है, इतका अट्रॅक्टिव्ह हेअरकट आपला तयार झालेला आहे. खूप छान दिसत होता, मला स्वतःला तर इतकं भारी वाटत होतं. आणि महत्त्वाचं आपण केसांसाठी आज जरा जास्त वेळ दिला आहे, त्यामुळे केसंसुद्धा आज जरा जास्त शाईन करतायत असं म्हटलं तरी चालेल. आणि महत्त्वाचा पॉईंट, माझी केसं जास्त शॉर्ट झालेली नाही आहेत, आधी जेवढी होती तेवढीच मला तरी वाटतायत. नॉर्मली थोडीशी कट झाल्यात फक्त. तर बघा किती छान अशा आपल्या इथं स्टेप तयार झालेल्या आहेत. आणि आता तुम्ही इथं वाकडा भांग पाडला तर जास्त छान दिसतं बरं का. आता मी मधून पाडलाय त्यामुळे तुम्हाला दोन्हीकडे सेम सेम वाटतंय, पण तुम्ही वाकडा भांग पाडून केलं तर खूप छान दिसतं. तर तुम्ही पाठीमागे सुद्धा लुक बघा किती छान, सगळ्यात मोठ्या स्टेप, त्याच्यानंतर छोट्या स्टेप, त्याच्यानंतर लहान स्टेप, खूप छान असं अट्रॅक्टिव्ह आपला हेअर कट इथं तयार झालेला आहे. तर बघू शकता मी तुम्हाला एकदा वरती बांधून दाखवते. हेअर कट स्टेप कट असेल ना तर शक्यतो अर्धी केस बांधायची, मध्ये आपल्या स्टेप फार छान दिसतात आणि दिसायला फार अट्रॅक्टिव्ह दिसतं. बघा किती छान असं दिसतंय. तर माझ्या केसाचा एक प्रॉब्लेम सांगते, लगेच थोडं विचारलं ना लगेच गुंता होतं रिपीट, कशामुळे मला खरंच माहिती आहे, माझे केस खूप कुरळे आहेत.
फायनली आपला हेअर कट तयार झाला आहे. पुढच्या स्टेप तर खूप छान आलेल्या आहेत, पण केस सरळ पाहिजेत बरं का. थोडीशी माझी केस कुरळे आहेत त्यामुळे एकात एक अशा स्टेप आतमध्ये गुटळत आहेत. लगेच दाखवायसाठी तुम्हाला जस्ट विचारली की पुन्हा दाखवेपर्यंत पुन्हा एकात एक गुटळत आहेत असं होतंय. पण खूप छान असा हेअर कट आपला बघा तयार झालेला आहे. आता केस जरा जास्त कुरळे आहेत त्यामुळे एवढं दिसून येत नाही, पण नंतर जरा सरळ केली तर दिसून येईल. तर सरळ करायला माझ्याकडे एवढा टाईम नव्हता म्हणून मी काही सरळ करायच्या भानगडीत पडली नाही. तर बघा स्टेप अशापेक्षा जास्त अशी वरती बांधली ना केस हाफ, जसं की अशी दाखवते,
बघा अशी बांधली ना वरती केस तर जास्त स्टेप अशा कळत आहेत की नेमका कुठं कुठं आहे, पण एवढे कळत नाही आहे. बघा असं वरती बांधली ना तर मस्त दिसतील केस. तर फायनली खूप वेळ गेला याच्यामध्ये, अर्धा पाऊण तास तरी गेला. मी सरळ केली असती ना केस स्ट्रेटनर, नाही तर तुम्हाला जास्त कळलं असतं, पण माझ्याकडे इतका वेळ नाही, कारण मला खूप बाकीचं पण रुद्राला आणायला जायचं आहे त्यामुळे. तर बघा मस्त वाटतायत, बघा इकडून असे स्टेप पण दिसत आहेत. आणि केस माझी जास्त छोटी पण नाही झाली, आधी जेवढी होती ना तेवढीच आहे, थोडी नॉर्मल छोटी झालेली आहेत, एवढी काही जास्त लहान झालेली नाही आहेत. तसं तर पार्लरमध्ये गेल्यावर ते डायरेक्ट एवढीच होऊन जातात. आपण पण अजून थोडी जास्त कट केली असती तर अजून दिसायला चांगलं दिसलं असतं, पण मला जास्त कट नव्हती करायची, नॉर्मलमध्ये ठेवायचं होतं, तर म्हणून मी तरी मी एवढी केस कट केलेली आहेत. बघा एवढी केली होती कट, तरी एवढी छान वाटत आहेत, मस्त दिसत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे घरच्या घरी खूप छान झालेला आहे हेअर कट. तुम्हाला कसा वाटला हा माझा हेअर कट नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर ट्राय करा, महत्त्वाचं नुसतं सांगू नका, ट्राय करा की तुम्हाला पण कसा वाटतोय. तुम्हाला अजून छोटी केस हवे असतील तर तुम्ही ते छोटी पकडली तर चालेल. बघा माझी एवढ्या एवढ्या स्टेप आलेल्या आहेत, तुम्हाला अजून थोड्याशा, आता मला हे असं पुढं केस आवडत नाही, खूप जण आहेत ज्यांना असे पुढं बटा आवडतात, पण मला अशा पुढं बटा आवडत नाही, म्हणून मी थोडी लांब ठेवलेली आहे. पण तुम्हाला छोटी पाहिजे असेल तुम्ही एवढी छोटी करू शकता, असं काही नाही की मोठीच ठेवायला पाहिजे. सो माझा खूप छान असं झालेलं आहे, मला तर वाटतंय. तर ट्राय करा, तुम्हाला पण अगदी छान दिसेल घरच्या घरी आपला अगदी काही खर्च न करता छान असा हेअरकट तयार होतोय. सो ट्राय करा आणि मला रिझल्ट सांगा की तुम्हाला कसा जमला ते. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बाय.